श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. आज राष्ट्रीय युवा दिन, स्वामी विवेकानंद यांची एकशे त्रेसष्टावी जयंती. हा दिवस देशभर राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा केला जातो. आजच्या आपल्या वृत्तविशेष या कार्यक्रमात राष्ट्रीय युवा दिनानिमित्त भारतीय युवकांच्या पुढे असलेली आव्हानं, त्यांच्या क्षमता आणि राष्ट्र उभारणीमध्ये असलेलं युवकांचं योगदान याविषयी आपण अधिक जाणून घेणार आहोत. श्रोते हो, राष्ट्रीय युवा दिन हा राष्ट्र उभारणीमध्ये तरुणांच्या योगदानाची दखल घेणारा दिवस. अमेरिकेत जाऊन आपल्या प्रभावी वाणी आणि यौगिक सामर्थ्याच्या आधारावर भारताचं महत्त्व अधोरेखित करणाऱ्या स्वामी विवेकानंदांनी भारतीय तरुणांना एकोणीसाव्या शतकात दिलेला संदेश आजही तेवढाच प्रेरणादायी ठरतो, कारण प्रत्येक युगाची आव्हानं वेगळी असतात. आज योगाचा परिचय सर्व जगाला करून देत शांतीचा एक प्रस्ताव भारतानं संपूर्ण जगासमोर ठेवला आणि तो बहुतांश राष्ट्रांनी स्वीकारला. मात्र शत्रू राष्ट्रांचे मनसुबे वेगळे आहेत. अशी काही राष्ट्र भारतातली युवा पिढी व्यसनाधीन होण्यासाठी छुप्या पद्धतीनं काम करत आहेत. अशा परराष्ट्रीय यंत्रणांवर लक्ष ठेवण्याची आणि तरुणांनी सावध राहण्याची गरज आज निर्माण झाली आहे. नवी MUMBI त ड्रग्जमुक्त अभियानाच्या एका कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर मात करत याविरुद्ध काम करण्याचं आणि व्यसनांना बळी न पडण्याचं आवाहन नुकतंच केलं आहे. श्रोते हो, आजच्या युवा दिवसाचं महत्त्व आणि आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशाकरता आणि युवकांकरता केलेल्या महत्त्वाच्या कामांसंबंधी सांगतायत MUMBI तल्या विवेकानंद प्रबोधिनीच्या जनसेवा केंद्र प्रकल्पाचे संचालक डॉक्टर नरेंद्र जोशी.
स्वामीजींचा चारित्र्य निर्माणावरती खूप भर होता. तरुणांनी व्यसनमुक्त व्हावं ह्यासाठी जे प्रयत्न आज चाललेले आहेत तो त्याचाच एक भाग आहे आणि आज अतिशय आवश्यक आहे की आपण ह्या विळख्यातून सुटलं पाहिजे. तुम्ही जर नीट बघितलं तर ही अनेक प्रकारची व्यसनं मुद्दाम अशी पेरली जातात तरुण वयामध्ये मुलांना आकृष्ट करायला, त्यांच्या मार्गावरून त्यांनी भटकावं म्हणून. त्याला खतपाणी घालायचं कामही एक प्रकारचा एक जो राष्ट्रवादाला विरोध करणारा सगळा जो एक मोठा वर्ग आहे या सगळ्यांचा हा नेहमी प्रयोग चाललेला असतो. त्यामुळे प्रखर राष्ट्रवाद, स्वामीजींचं चरित्र निर्माण आणि मनुष्य निर्माणातून राष्ट्रनिर्माण हा मंत्र, यासाठी व्यसनमुक्ती आणि त्याचबरोबर सर्व प्रकारच्या त्यातून उद्भवणाऱ्या या समस्या हाही एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. हा सगळा विचार करतानाच तरुणांना घडवताना राष्ट्र निर्माण करताना सबका साथ सबका विकास आणि अशा प्रकारे सर्वांना घेऊन जाण्याची जी सगळी योजना आखलेली आहे, आपल्याला कल्पना असेल अनेक प्रकारच्या योजना आज कार्यरत आहेत. नुसती यादी जरी बघितली तरी स्टँडअप इंडिया आहे, स्टार्टअप इंडिया आहे, प्रधानमंत्री उज्ज्वला प्लान आहे, डिजिटल इंडिया आहे, national mission for clean Ganga म्हणजे नमामी गंगे आहे. त्याचं बजेट त्यांनी अगदी आल्यापासूनच तुम्ही बघाल की मोदीजी आल्यापासून अनेक ह्या योजना येत गेल्या, अनेक योजनांमधलं बजेट वाढवलं गेलं, त्याचा पूर्ण दिशा बदलण्यात आली, नवीन योजना आल्या आणि त्याचा दृश्य परिणाम दिसतोय. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर नमामी गंगे गंगेच्या शुद्धीकरणाचं बजेट चौपट वाढवलं गेलं. आरोग्य सेतू आणि आयुष्यमान भारतचा परिणाम आपण सगळे बघतोय. तसंच संसद आदर्श ग्राम योजना एस ए जी वाय याच्यामध्ये जवळ एकवीस स्कीम आहेत आणि त्याच्यामध्ये सुरुवातीच्या काळातच अगदी सुरुवात झाल्यापासूनच सहाशे त्रेपन्नहून जास्त चार्ज ऑफिसेस वगैरे त्याच्यात निर्माण केली गेली. तसंच पी एम केअर ह्या योजनेचा पण लाभ प्रचंड प्रमाणात लोकांनी बघितलेला आहे, त्याचे परिणाम बघितलेले. तसंच अटल भूजल योजना असेल, ए बी वाय ज्याला म्हणतात, स्मार्ट सिटीज मिशन असेल, ते एक नाही दोन नाही प्रत्येक जीवनाच्या अंगाला स्पर्श करण्याचा national bee keeping and honey mission योजना असेल, म्हणजे मधुमक्खी पालन आणि त्यातून रोजगार निर्मिती, अनेक प्रकारच्या रोजगार निर्मितीच्या योजना आहेत आपल्याकडे. आणि त्या एक प्रकारचं हॉर्टिकल्चर असेल, म्हणजे तुम्हाला अगदी फॉरेस्ट्री, हॉर्टिकल्चर, ॲग्रिकल्चर, पशुपालन, प्रत्येक क्षेत्रामध्ये काही ना काही नवीन बदल घडलेले तुम्हाला दिसतात. आणखी एक त्याचं ठळक उदाहरण जर बघितलं असेल तर कौशल्य निर्मितीवर किंवा कौशल्य ह्याच्यावरती जो सगळा भर घातला गेला, त्याच्यामध्ये कौशल्य विकासाच्या सगळ्या योजना असतील, आपल्या दीनदयाल उपाध्याय आपले सगळ्यांचेच प्रेरणास्रोत आहेत, तर दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना असेल, D D U G K Y, ही अतिशय प्रभावी अशी आता योजना उभी आहे. आम्ही अनेकदा त्याचा जेव्हा माझ्या स्वतःच्या अकॅडमिक याच्यावर आम्ही या सगळ्या स्किल इंडियाचा बराच उपयोग मला झालेला आहे. त्यानंतर यू डी आय डी प्रोजेक्टबद्दल काय सांगावं, ह्याचा मोठा परिणाम आपण सगळे बघतोय. अगदी स्वतः उदाहरण देतो मी की जॅम ही जी योजना आहे, जनधन आधार आणि मोबाईल, म्हणजे त्याचं शॉर्ट फॉर्म होतो जॅम, तर त्याच्यामध्ये एक कोटी ऐंशी लाख शहाण्णव हजार एकशे तीस बँक अकाउंट उघडली गेली फक्त एका आठवड्यामध्ये. हा गिनीज बुक रेकॉर्ड आहे बरं का. आणि एकोणीस पॉईंट बहात्तर करोड इतकी बँक अकाउंट, सोळा पॉईंट आठ करोड रुपे कार्डची इश्युईंग, अशा तुम्ही स्टॅटिस्टिक्स जरी बघत गेलात तरी प्रचंड प्रमाणात अगदी पहिल्यापासूनच अगदी त्यांनी मोठी मजल मारलेली आहे. त्याशिवाय स्वयं रोजगार करणारी किंवा स्वयं उद्योजकता करणारी जे एक स्पिरिट असतं, ते टॅलेंट आणि ते स्पिरिट अनलिश करण्यासाठी एक ease of starting business or ease of doing business अशा प्रकारची जी योजना होती आणि त्याच्यामध्ये वर्ल्ड बँक जो आपला रँक होता एज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये तो एकशे तीसला वरती आला आपला, इतका इम्प्रूव्ह झाला आपला पहिल्यापेक्षा. अनेक त्यासाठी कामं करावी लागतात, अनेक ज्या आपल्याला आपण रेड टेपिझम म्हणतो, ब्युरोक्रेसी म्हणतो, ती त्याच्यात बदल घडवावे लागतात. तसेच एफ डी आय रेट म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटचे जे रूल्स होते ते लिबरलाइज केले गेले, सोपे केले गेले. योजना सगळ्या, किंवा आपण म्हणतो की प्रत्येक ठिकाणी प्रोसिजर पाहिजे, पण ती सोपी जेवढी केली जाईल, जेवढी लोकांभिमुख केली जाईल, तर ज्याला आपण खरं सांगायचं तर लोककल्याणकारी राज्य म्हणतो, वेलफेअर स्टेटची जी पूर्वीपासून कल्पना आहे, जी आपल्याला कोणी पाश्चात्य लोकांना सांगायची गरज नाही आहे, ती आपल्या कौटिल्यापासून आणि महाभारतापासून आहे, तर ती योजना आता आपल्याला आजच्या आधुनिक जगात स्वामीजींच्या दर्शनातून, दीनदयाळजींच्या दर्शनातून आणि विद्यमान सरकारच्या योजनातून दिसते. आपल्या पंतप्रधानांच्या अनेक भाषणांमध्ये याचा उल्लेख पण ते करतात. आता तुम्ही बघाल तर हे किती फरक पडलेला आहे की जवळजवळ one point one eight crore हे लोन सँक्शन केली गेली आणि सिक्स्टी एट थाउजंड क्रोर्स इतकी अमाऊंट अशा छोट्या उद्योजकांना ट्रान्सफर केली गेली प्रधानमंत्र्यांच्या या सगळ्या योजनांमध्ये. या सगळ्या स्कीम्समध्ये काही ना काही अपेक्षित आहे. ह्याहून एक महत्त्वाची स्कीम म्हणजे एन ई पी, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, जे दोन हजार वीसपासून कार्यान्वित झालं. त्यात सगळ्यात ब्रिटिशांनी मेकॉलियन जो सगळा शिक्षण पद्धतीत विचका केलेला आहे आणि सगळी कॉलोनियल माइंडसेट घडवणारी, क्लर्क घडवणारी शिक्षण पद्धती केली, त्याला आमूलाग्र बदल करण्याचा प्रयत्न आहे. पुन्हा एकदा स्वामीजींना अभिप्रेत असलेलं राष्ट्रीय शिक्षण देणं यासाठी ही सगळी योजना आहे आणि त्यात आपण सर्वांनी, खास करून तरुणांनी या सगळ्या यज्ञामध्ये आपलं योगदान देणं अतिशय आवश्यक आहे.
श्रोतेहो, स्वामी विवेकानंदांनी युवकांना केलेल्या आवाहनाविषयी ऐकूयात पुण्यातल्या इतिहासप्रेमी मंडळाचे अध्यक्ष मोहन शेटे यांच्याकडून.
स्वामीजी ज्या काळामध्ये वावरत होते त्या काळामध्ये भारतावरती परक्यांचं राज्य होतं. अशा काळात स्वामीजी अमेरिकेतल्या शिकागो शहरी गेले आणि भारताच्या प्राचीन उज्ज्वल परंपरेचा गौरव त्यांनी जगासमोर मांडला आणि त्याच्यामुळे संपूर्ण भारत राष्ट्रामध्ये सुद्धा चैतन्याची लाट पसरली. मात्र याच स्वामीजींनी युवकांना असे आवाहन केले होते, उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरांनी बोधत, म्हणजे जागे व्हा आणि जोपर्यंत आपलं ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत अथक परिश्रम करा. मित्रांनो, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस संपूर्ण भारतामध्ये राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. आज काळ बदललेला आहे. एकेकाळी भारतावरती परक्यांचं राज्य होतं, मात्र आता आपण स्वतंत्र आहोत, सार्वभौम आहोत आणि गेल्या काही वर्षात भारत वेगळ्या प्रकारे प्रगतीची घोडदौड करताना आपल्याला दिसतो आहे. अनेक प्रकारच्या योजनातून संपूर्ण भारतामध्ये एक प्रकारचं सशक्त वातावरण निर्माण होते आहे. अशा वेळेला सर्व युवकांनी या विविध योजनांचा लाभ करून घेऊन संपूर्ण जगामध्ये एक सामर्थ्यवान देश म्हणून भारत कसा उभा राहील याच्याबद्दल चिंतन करण्याची आज आवश्यकता आहे. अनेकदा असं दुर्दैवी चित्र आपल्याला पाहायला मिळतं की अनेक तरुण व्यसनांच्या विळख्यामध्ये अडकलेले आहेत. त्यावेळेला ते व्यसन त्याच्या बुद्धीवर आघात करतं आणि म्हणून त्याची बुद्धी पांगळी होऊन जाते. स्वामीजींनी युवकांकडून अशी अपेक्षा केली होती, मन वज्र हवे अन मनगट ते पोलाद. स्वामीजींना अत्यंत सशक्त, ताकदवान, सामर्थ्य संपन्न युवक हवे होते, पण त्याचबरोबर ते चारित्र्य संपन्नही असतील, ज्ञानधारणा करण्यासाठी उत्सुक असतील अशीही त्यांची धारणा होती. आणि म्हणून आपण सुद्धा स्वामीजींच्या स्वप्नामध्ये जशा प्रकारचा युवक त्यांना अपेक्षित होता तसा बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज आपल्या भारत सरकारने अनेक प्रकारच्या योजनांमधून या देशात तळागाळापर्यंत प्रगतीची गंगा कशी वाहत जाईल असा प्रयत्न चालू केला आहे.
तो जाणून घेऊन त्याला साथ देणं हे आपलं कर्तव्य आहे. एखादा स्टार्टअप सारखा कार्यक्रम असेल की ज्याच्यामध्ये लघु उद्योजकांना सुद्धा प्रोत्साहन मिळणार आहे आणि अशा प्रकारे केवळ कुठेतरी नोकरी करण्यापेक्षा मी इतरांना नोकरी देणारा उद्योगपती होईन अशा प्रकारचं स्वप्न या देशातील तरुण पाहतील का, असाही विचार आपण या निमित्ताने केला पाहिजे. एकेकाळी भ्रष्टाचाराने अगदी कळस गाठला होता. सरकारी योजनेतून येणारे पैसे तळागाळापर्यंत पोचतच नव्हते. मात्र आता कोट्यावधी भारतीयांनी बँकेमध्ये खातं काढल्यामुळे आज सरकारी योजनेतला पैसा थेट व्यक्तीच्या खात्यावरती बँकेमध्ये जमा होतो आहे. अशा प्रकारच्या अनेक योजनातून या देशातला सर्वसामान्य नागरिक सुद्धा कसा सुखी होईल असा सरकार प्रयत्न करते आहे. मित्रांनो, एकेकाळी परतंत्र असणारा आपला देश मात्र आज संपूर्ण जगामध्ये भारताला एक गौरवाचं स्थान प्राप्त झालं आहे. भारत जगातील एक आर्थिक महासत्ता बनण्याच्या दिशेनं अत्यंत वेगानं वाटचाल करतो आहे. भारताचं संरक्षण सामर्थ्य हे इतरांना हादरवून टाकेल अशा प्रकारे वृद्धिंगत होताना दिसत आहे. खेळाच्या क्षेत्रामध्ये आमचे अनेक युवक मैदान गाजवत आहेत आणि पदकं आणून भारत मातेच्या पायावरती समर्पित करत आहेत. आणि म्हणून खेळाचं क्षेत्र असेल, उद्योगाचं असेल, राजकारण, कला, साहित्य, संगीत, विज्ञान अशा सर्व क्षेत्रांमध्ये आज आपण प्रगती करत आहोत. या सर्वाचा फायदा करून घेण्यासाठी युवकांनी अत्यंत सजग राहून आपलं वैयक्तिक जीवन, आपलं कौटुंबिक जीवन, त्याचप्रमाणे आपलं राष्ट्रीय आणि सामाजिक कर्तव्य याचं भान ठेवून प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करण्याची आवश्यकता आहे. या युवक दिनाच्या निमित्तानं आपण सुद्धा राष्ट्रासाठी आपलं जीवन समर्पित करण्यासाठी एक प्रकारची प्रतिज्ञा घेऊया, तर खऱ्या अर्थाने विवेकानंदांच्या स्वप्नातील भारत आपण साकार करू शकू.
श्रोतेहो, आज नवी दिल्ली इथे विकसित भारत यंग लीडर्स डायलॉगच्या माध्यमातून देशभरातून आलेल्या तीन हजार युवक युवतींशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी युवा दिवसानिमित्त संवाद साधला. युवा शक्तीने त्यांची स्वप्न, कौशल्य आणि आकांक्षांच्या माध्यमातून मोठ्या संख्येने एकत्र येऊन देशाच्या पुनर्बांधणीचं नेतृत्व करण्याचं आवाहन मोदी यांनी यावेळी युवकांना केलं. गेल्या एका दशकाहून अधिक काळ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी युवकांसाठी अनेक योजना यशस्वीपणे राबवत आहेत आणि अशा विविध योजनांचा लाभ आपले युवक युवती घेत आहेत. स्वामी विवेकानंदांना अपेक्षित असलेला बलवान, स्वावलंबी आणि नवनवी कौशल्य आत्मसात करून आपल्या देशाला सशक्त आणि समर्थ बनवणारा युवा वर्ग देशात निर्माण होतो आहे आणि यामुळेच भारताला श्रेष्ठ आणि विकसित राष्ट्र बनवण्याच्या कामी मदत होणार आहे.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य निकिता लाड, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले आणि निवेदन रश्मी पाटकर.